माढ्या शहरामध्ये भूमी अभिलेख या ठिकाणी शेतकऱ्यांचं थाळीनाद आंदोलन गेली सात दिवसापासून सुरू आहे. याकडे मात्र प्रशासनाचे डोळे झाक. संबंधित शेतकऱ्याला न्याय मिळणार का? या शेतकऱ्यांनी वीस तारखेला जर न्याय नाही मिळाला तर दिला आत्मदहनाचा इशारा. आमचे प्रतिनिधी विशाल इंदलकर यांनी घेतलेला खा खास रिपोर्ट.
ज्ञानदेव यशवंत उबाळे, मुक्काम पोस्ट दारफळ, तालुका माढा. एक सांगलीचा तहसीलदार आहे, दारफळचा रहिवासी,
त्याचं नाव काय आहे?
अं, प्रदीप प्रदीप दत्तात्रय उबाळे. माझ्या शेतापासून तीन किलोमीटर रस्ता आहे, पण दीड हजार फुटात रस्ता नाही.
गेली सात दिवसापासून हे बाबा इथं थाळीनाद आंदोलन चालू आहे या बाबांचं गेले सात दिवसापासून. बाबा, काय थाळीनाद आंदोलन कशामुळे चालू आहे तुमचं?
माझ्या शिव शिवावर अतिक्रमण काढावं.
काय अडचण आहे?
मी माझ्या शिवावर शिवावर अतिक्रमण का केलेलं काढावं म्हणून मी बारा वर्षापूर्वी पुन्हा आज बारा वर्ष झाली, परंतु हे अंमलबजावणी करत नाही.
बर, शिवाचं अतिक्रमण कुणी केले?
शिवचं अतिक्रमण एक सांगलीचा तहसीलदार आहे, दारफळचा रहिवासी,
त्याचं नाव काय आहे?
अं, प्रदीप प्रदीप दत्तात्रय उबाळे.
बर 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 म्हणजे रस्ताच का पूर्ण बुजवलाय?
कंप्लीट रस्ता नाही तिथं.
बर,
तिथून माझ्या शेतापासून तीन किलोमीटर रस्ता आहे, पण दीड हजार फुटात रस्ता नाही.
ते शिवरस्ताचं पूर्ण वहिवाटलाय त्या तहसीलदारांनी.
पूर्ण वायवाट. हा,
बर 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 आता निकाल तर लागलाय बारा वर्षापूर्वी
बारा वर्षापर्यंत हे अधिकारी अंमलबजावणी करीना ती, म्हणून मी इथं थाळीनाद आंदोलन करतोय.
अतिक्रमण काढायचं.
हा,
बर, मग इथली लोक काय रिस्पॉन्स देते ती का?
नाही ती नाही ती देत अजिबात.
को कोण अडचण आणतं इथली?
इथं आहे कांबळे साहेब आणि भूमी अभिलेखवाल्यांनी ह्यांच्या गळ्या म्हणजे ह्यांच्याकडे सोपवलं तहसीलनं.
हां, तहसील. हां
तहसीलनंच न मोजता शिव टाकायच्या सहा महिन्याची मुदत संपल्यानंतर, परंतु टाकली नाही.
हां हां
आणि आता ह्यांच्यानंतर ह्यांच्याकडे ते टाकले आणि ह्यांनी चुकीची मोजणी केली.
हम्म.
हे मी सिद्ध केलंय, माझ्याकडे नकाशा इथं समजाय,
पण याची दल दखल कोणी घेत नाही.
दखल कोण घेत नाही.
बर बर आता हे थाळी आंदोलन किती दिवस चालू ठेवायचं?
हे थाळी आंदोलन वीस तारखेपर्यंत आहे आणि वीस तारखेला मी आत्महत्या करणार आहे असं निवेदन दिलेलं आहे भूमी अभिलेखच्या ऑफिस.
इथं भूमी अभिलेखच्या ऑफिस समोर. बर, आता या ऑफिसमधली कोण कोण लोक तुम्हाला साथ देत नाही ती किंवा त्याचा सपोर्ट करते ती?
याचा सपोर्ट नाही. आता इन्चार्ज म्हणजे थोडक्यात कांबळे साहेब आता आहे आहे ते साहेब नवीन आलाय आणि शिव नाही.
हम्म.
हे जे पत्र दिलंय हेच निवड चुकीचं आहे, हे समजा ऑफिसला सुद्धा माहिती आहे.
बर, आता तुमची अपेक्षा काय आहे मग?
माझा खु- शिवरस्ता रिकामा करून निघावा. माझी अपेक्षा आहे की त्यांनी शिव रस्ता रिकामा करावा. शिव ही एक म- फक्त माझी नाही, प्रत्येक गावातल्या शिवा हा लोकांनी वाहिवाटलेले आहेत.